हाय हॅलो सगळ्यांना. बघा आता मी स्वयंपाक करत आहे. स्वयंपाक म्हणजे भाजीच मांडलेली आहे आणि इकडे बघा शेंगदाणे भाजत आहे आणि मस्त छान शेंगदाणे पण भाजून झाले आणि आता भाजायची आहे तीळ. तर आधी मी पोळ्या करून घेते आणि नंतर तीळ भाजणार आहे, नंतर लाडू करेल. आता सग सगळ्या तिळाचे लाडू करायचे आहेत आज. बघा माझे छान मस्त असे खमंग तीळ हे पण भाजून झाले शेंगदाणे. आता मस्त आता याच कढईमध्ये मी तीळ भाजून घेणार आहे आणि कमी गॅसवरच मी शेंगदाणे भाजले. पंधरा वीस मिनटं झाले, जास्त पण कमी नाही, तेव्हाचेच मी शेंगदाणे भाजत आहे. बघा किती छान मस्त असे शेंगदाणे, हे बघा किती आसानी ना फुलं निघतात. छान मस्त असे खरबूस मस्त शेंगदाणे भाजून झाले आहेत. आणि आरची बसले आणि तर भांडे होते टोपलीभर, ते लावले, घासून ठेवले होते आरचीने, ते लावून घेतले मी भांडे. तर चला आता मी आता पहिले अगोदर पोळ्या करते, काय म्हणते तर. <laughs> तर चला, आणि मला गूळ पण वाटून घ्यायचा आहे. करते का गारची कणिक वगैरे भिजवते?
नाही, मी काहीच नाही करत.
भिजव ना. का बरं नाही करत? मी तोपर्यंत लाडू करते. आ मी लाडू करते ना तेव्हापर्यंत तू कणिक भिजव, पोळ्यानंतर टाकेन मी. तर
तू मला काय बोलली, मी सहा वाजता येईन, लाडू करायचं आहे, मग तिकडे जाऊन धसली.
हो ते हा <laughs> अगं येईन म्हटलं सहा वाजता, तर साडेसहा वाजताच निघाली मी दुकानातून आणि येता येता वेळच झालाय.
काही गरज तिकडे जाऊन धसायची?
घरी येतपर्यंत पावणे सात वाजले ना, आणि पावणे सात वाजले तर मग आली तर ते असंच टाइमपास.
जायची गरज होती का? देऊन दिली असती किंवा येता येतच दिली असती, नंतर लाडू वाडू झालं असं तिथे तर थांबाय.
तेवढं लक्षात नव्हतं माझ्या ताई.
आता कर किती वाजता
तर करते ना, मलाच करायचं ना, तू तर काही मदत तर तू आपला कर, चल बघ तू आपला, आणि माझं मी करते, असू दे.
मला माझ्याच टाइम नाही सुचत. असू दे, सगळे आपापला करा.
हां
सायला आपला करते, तू आपला कर, मी आपला करतो, एक
ओके ओके. चला आता माझे शेंगदाणे तर झालेच आहे भाजून. आता गॅस बंद करते आणि याच्यामध्येच मी तीळ भाजून घेते. तर बघा मी त्याच्यातच तीळ भाजून घेत आहे, याच्यामध्येच शेंगदाण्याच्या भांड्यामध्येच, कढईमध्येच. आणि ते शेंगदाण्याचे सालं पण काढून घेते मी आता. ते पण मस्त छान असे भाजून झालेले आहेत आणि याचे साला पण काढून घेते आता. चला तर आता मी साला काढते आणि साला पण काढून होते आणि तीळ पण भाजणं होते आणि तिकडे भाजी पण शिजत आहे. चला आता मी हे तीळ वगैरे भाजून घेते पट्टा पट्टा.
पोहा तो आता ये ना बनवला.
इथे तीळ पण भाजून होऊन होतच आली आहे तीळ पण. आणि हे बघा इथे गूळ पण मी बारीक करून घेतलेला आहे आणि शेंगदाण्याचे पण साला काढून घेतले आहेत.
खूप नाटक करते गाईज हे, खूप जास्त नाटक करते. नका बघायचं,
आणि इकडे आरची पण सांबार
नको बघा व्हिडिओ, खूप नाटक करते
असं काय.
जास्त.
आणि इथे गोबीची भाजी मांडलेली आहे हे बघा. आणि तिला भाजीमध्ये सांबार पाहिजेनच पाहिजे म्हणून ती खास उठलेली <laughs> सांबार चिरायला. बघा कशी मुलगी आहे ही. कशी आहे मी, काय झालं मला तू सांग बरं.
तुला चांगले येते बनवता, बनव म्हटलं तर फाटते तुझी बनवायची.
बस हेच झालं आता, फक्त झालंच आहे भाजी. तीळ पण भाजून.
मला नाही माहिती, मला उद्या पाहिजे तर पोहा,
काय काय हवं तुला
तरी पोहा.
आता? उद्या कसं मी तर्री पोहा बनवणार आहे ग, नागपूरची तर्री पोहा.
अगं तर अगं तर उद्या संक्रांतच आहे ना, तसं पण नाश्ताच हवा.
तर संक्रांत आहे म्हणून काय झालं म्हणून
जेवण कोण करते? जेवण नाही, मग पडणार आहे जेवण. आणि रात्री पण तू लवकरच करशील तसं.
बघू, उद्याची उद्या आहे, गडबड करू नको.
त्याची
तर चला आता ही माझी तीळ पण झालेली आहे भाजून. आणि आता ही बघा कशी तीळ तडतड तडतड करते. आणि
नाही उद्या
आणि हे तीळ भाजून होत झालेलीच आहे माझी. चला आता आणि याच्यामध्येच मी आता पाक तयार करून घेणार आहे गुळाचा. तर दाखवते तुम्हाला. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं पूर्ण. चला तर मी आता पाक करून घेते.
तुझे लागेल ना उद्या.
बघा तीळ पण भाजून झालेली आहे आणि त्याच कढईमध्ये तूप पण टाकलेलं आहे. आता टाकते गूळ. बघा एवढा पण गूळ टाकते. तर आता याला मी छान तर बघा आता याला विरघळू द्यायचं आहे आता. आणि पाणी वगैरे काहीच नाही टाकलं मी, याच्यामध्येच थोडासा तूप टाकलेला होता त्याच्यामध्येच विरघळते बघा आता. चला आता याला छानपैकी मिक्स करून घेते. बघा मस्तपैकी गूळ पण वितळलेला आहे आणि याला छान मस्त असं हलवतच राहायचं, नाही तर गुळात लागेल करपण खालून पाक. तर चला आता पाक येईपर्यंत याला असंच बघू. आता पाक यायला वेळ आहे.
बघा तीळ पण टाकलेली आहे, पाक पण आलेला आहे आणि मिक्स पण केलेला आहे मिक्स. आणि आता याचे लाडू आता बांधून घेते मी. आता लाडू पण बांधत आहे. तेवढे आता ते असे गोल करून ठेवून देते आणि मग त्याला छानपैकी गोल करणार. आता गरम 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 लाडू वडायचे छान मस्त. बघा मी असेच करून ठेवते, थोडंसं पाण्याचा हात घेते आणि लाडू हे बघा फक्त मी याला असं आणि मग गोल आकार देणार, कारण की गरम गरम आहे खूप <laughs> खूपच गरम आहे. आजची हाताला चटके लागते.
मग
मग हे बघा कसे लाडू मस्त छानपैकी जमत आहे. फक्त मी याला करून ठेवत आहे, नंतर ते असेच आणि याला असेच, कारण की जमले पाहिजे मग, कारण की नरमच राहते. बघा आता माझे लाडू पण झाले करून. हे बघा एवढे लाडू
अम्मा इथं कसे सांडू पाहिजे नाही मुंग्या लागल्या.
काय काय हे बघा एवढे लाडू पण करून झाले. आणि हा एवढा झालेला आहे भुरका, हा साईल खाऊन घे हा एवढा. आणि कसे वाटले लाडू तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. बघा पटापट पटापट फोन येत आहे ग, कसे पटापट पटापट ओढून पण झाले आणि लताईचा आणि छान मस्त बढियापैकी लाडू झाले.
कोणाचा फोन येत आहे?
आणि करता बरोबर सात आठ लाडू स्वा झाले. आमचे लाडू पण बांधून झाले आणि जेवण पण झाला. आणि इकडे साहिल पण जेवण करत आहे. आणि साहिल आरची काय करताय का? आरची काय करताय? इकडे मोबाईल बघत आहे. आ तू लाडू टेस्ट नाही केली? आ तुला नाही आवडत?
मला आवडतच नाही. केला म्हणा चांगला आहे.
आवडत नाही तुला? आणि साहिलला तर मस्त लाडू आवडते ना, बढिया मस्त खाते तो लाडू वगैरे. अरे तुला आवडत नाही का रे साहिल? झालं का जेवण वगैरे तुझा? काय म्हणते, बेड वगैरे टाकायची आहे? <laughs> चला आणि बाय.
बाय.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बाय. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.